नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीचा 15 ऑगस्ट हा निबंध किंवा 15 ऑगस्ट या विषयावरचं भाषण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकमध्ये आपल्याला इतरही विषयांचे निबंध अभ्यासायला मिळतील. या व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असेल तर मला कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही लवकरच पाठवण्यात येईल. मराठी निबंध 15 ऑगस्ट. बघा, या ठिकाणी सुंदर असं चित्र काढलेले 15 ऑगस्टचं ध्वजारोहणाचं आणि त्यानंतर निबंध लेखनाला सुरुवात केलेली. 1947मध्ये 15 ऑगस्ट या दिवशी भारत स्वतंत्र झाला. आपण कठोर संघर्ष करून ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य मिळवले. या दिवशी मध्यरात्रीच्या सुमारास आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर प्रथमच राष्ट्रध्वज फडकवला. भारतातील 200 वर्ष 150 वर्ष जुन्या ब्रिटिश राजवटीचा अंत झाला. आता आपण स्वातंत्र्य आणि सार्वभौम राष्ट्रात हवा आणि श्वास घेत आहोत. ब्रिटिशांनी भारतात अवघे 200 वर्ष राज्य केले, 150 वर्ष राज्य केले. ब्रिटिश वसाहतीत प्रत्येक भारतीयाचे जीवन संघर्षमय आणि निराशाजनक होते. भारतीयांना गुलाम म्हणून वागवले जात होते आणि त्यांना भाषण स्वातंत्र्य नव्हते. भारतीय राज्यकर्ते ब्रिटिश अधिकाऱ्याच्या ताब्यातील साधे बावले होते. ब्रिटिश छावण्यांमध्ये भारतीय सैनिकांना क्रूरतेचा सामना करावा लागला आणि शेतकरी उपासमारीने मरत होते, कारण ते पिकाचा विकास करू शकत नव्हते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 15 ऑगस्ट या विषयावर आधारित भाषण या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. आपल्याला हा निबंध नक्कीच आवडला असेल. यासारखे नवनवीन निबंध पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिस्टमध्ये आपल्याला खूप सारे निबंध अभ्यासायला मिळतील. त्या व्यतिरिक्तही निबंध हवा असेल एखादा तर कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. Thank you.